आपल्याकडे चोवीस पंचवीसमध्ये एकूण त्रेपन्न हद्दपारीचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले होते. त्यापैकी आपण वीस निकाली काढलेले आहेत. वीसपैकी जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नऊ हद्दपार केलेले आहेत. या महिन्यामध्ये सुद्धा आपण पाच लोकांना हद्दपार करण्यात आलेले आहे. त्यामध्ये शेख शरीफ, सुखरंजन खैराती, Vikrant Sahare, प्रफुल्ल गिरी आणि सोनूसिंग डाक या लोकांना आपण या महिन्यामध्ये तडीपार केलेला आहे. आपल्याकडे चोवीस पंचवीसमध्ये एकूण त्रेपन्न हद्दपारीचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले होते. त्यापैकी आपण वीस निकाली काढलेले आहेत. वीसपैकी जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नऊ हद्दपार केलेले आहेत. या महिन्यामध्ये सुद्धा आपण पाच लोकांना हद्दपार करण्यात आलेले आहे. त्यामध्ये शेख शरीफ, सुखरंजन खैराती, Vikrant Sahare, प्रफुल्ल गिरी आणि सोनूसिंग डाक या लोकांना आपण या महिन्यामध्ये तडीपार केलेला आहे. आपल्याकडे चोवीस पंचवीसमध्ये एकूण त्रेपन्न हद्दपारीचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले होते. त्यापैकी आपण वीस निकाली काढलेले आहेत. वीसपैकी जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नऊ हद्दपार केलेले आहेत. या महिन्यामध्ये सुद्धा आपण पाच लोकांना हद्दपार करण्यात आलेले आहे. त्यामध्ये शेख शरीफ, सुखरंजन खैराती, Vikrant Sahare, प्रफुल्ल गिरी आणि सोनूसिंग डाक या लोकांना आपण या महिन्यामध्ये तडीपार केलेला आहे. आपल्याकडे चोवीस पंचवीसमध्ये एकूण त्रेपन्न हद्दपारीचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले होते. त्यापैकी आपण वीस निकाली काढलेले आहेत. वीसपैकी जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नऊ हद्दपार केलेले आहेत. या महिन्यामध्ये सुद्धा आपण पाच लोकांना हद्दपार करण्यात आलेले आहे. त्यामध्ये शेख शरीफ, सुखरंजन खैराती, Vikrant Sahare.